मित्रांनो, मी कृषी मित्र अविनाश पाटील, ऑस्कर सीड्स प्रतिनिधी. आज तारीख आहे चौदा नऊ दोन हजार पंचवीस. तर आज जसं की आपण अ, रोहित सिंग देवेंद्र सिंग पटेल यांच्या शेतामध्ये आज ऑस्कर सीड्स या कंपनी मार्फत विस्तारा पांढऱ्या फुलाचं वाण पीक पाहणी कार्यक्रम ठेवलेला आहे.
पटेल.
अ, तर दादा, सर्वात पहिल्यांदा तुम्ही तुमचा परिचय द्या.
माझं नाव रोहित सिंग देवेंद्र सिंग पटेल, गाव विष्णुपुरी, राहणार नांदेड.
हां. अच्छा. राहणार नांदेड. बरं, तर तुम्ही जे आहे यावर्षी ऑस्कर सीड्स या कंपनीची विस्तारा आहे पांढऱ्या फुलाची वाण हे तुम्ही पेरणी केलेली आहे, तर तुम्हाला ह्या वाणाविषयी काय वाटते नेमकं?
चांगलं आहे बघा, तुमच्या समोरच आहे जे काही आहे.
नाही.
तीन फवारण्या झाल्या याला, चांगलं झालं.
हां. हे तुम्ही एकरी किती पेरलं होतं?
म्हणजे एकरी बघा, एकरी अठरा किलो पेरतो.
म्हणजे तुम्ही हे अठरा किलो पेरलं.
हम्म, अठरा किलो.
पहिल्यांदा तुम्ही तुमच्या हिशोबानं सांगा, मग मी तर सांगणारच आहे. सर्वप्रथम तुम्ही हे बियाणं खरेदी कुठून केलं?
जसं आपण खरेदी माऊलीपासून केलं, वाडीपाट वाडीपाट खरेदी केली आपण.
माऊली कृषी सेवा केंद्र वाडीपाटी या दुकानामधून यांनी विस्तारा हे वाण यावर्षी खरेदी केलेलं आहे. तर तुम्ही याची पेरणी कशा पद्धतीने केली म्हटले?
म्हणजे याला पहिले एकदा आपण रान तयार केलं पहिलं.
हां, एकरी बी किती टाकलं तुम्ही?
अठरा किलो.
अठरा किलो हे टाकलं. बरं, तर आता हे तुम्हाला माल वगैरे बघून काय वाटतं?
चांगलं बघा, तुमच्या समोरच आहे जे काही आहे.
हा, म्हणजे ॲव्हरेज काय येईल ह्याला?
बारा तेरा येईल बघा.
बारा तेराचा ॲव्हरेज येईल मामा? एक जनरली विचार, आपली चर्चा आहे.
हम्म.
हा, दहा बाराचा ॲव्हरेज.
हा, दहा हा, समजा ते बी येईल समजा.
हा, तर तुम्हाला हे बियाणं उगवण शक्ती कशी वाटली या बियाण्याची?
गेल्यापेक्षा तरी चांगलं आहे समजा. एक नंबर आहे गुणशक्ती, एक नंबर.
रोगाला कसं आहे बियाणं?
रोगाला बी एक नंबर आहे, एक नंबर आहे रोगाला बी.
हा, रोगाला कमी बळी पडणारा, येलो मोजॅक व्हायरस न येणारं.
नाही नाही, मोठा नाही याला.
आणि याचा दाणा कसा होता, बियाणं कसं होतं?
ठोकर झाला या बियाणं बी ठोकर आहे, ठोकर बियाणं हो.
ठोकर बियाणं होतं. तुम्ही समाधानी आहात का दादा? तुम्ही गेल्या वर्षी अ, अनुभव घेतलेला आहे, तर पहिल्यांदा तुम्ही तुमचा परिचय सांगा.
हो, मी गेल्या वर्षी अनुभव घेतला. मी राम गोविंद होंबडे, राहणार विष्णुपुरी इथलाच आहे.
हा, बर,
माझ्याकडे गेल्या वर्षी मी ही विस्तारा एक बॅग घेतली होती.
थोडंसं मोठ्यानं सांगलं तर तर आवाज जाईल.
मला आता माझा आवाज येत नाही.
अच्छा अच्छा.
मी गेल्या वर्षीच माऊली कृषी सेवा केंद्र बॅग घेतली होती. हे हे मला गेले
हा, तर तुम्ही गेल्या वर्षी जे आहे ही विस्तार आहे जे वाण आहे, तुम्ही गेल्या वर्षी हे पेरलं होतं, तुम्हाला गेल्या वर्षी ॲव्हरेज किती आला?
मला गेल्या वर्षी विस्ताराला वगैरे एक एक बॅग पेरली होती वीस किलोची, वीस किलो बावीस किलोची आहे ते, तर मला चौदा क्विंटल सोयाबीन झालं.
हा हा, म्हणजे वीस किलो बावीस किलोची बॅग आहे विस्तारा ही, जे की एकरी बावीसच किलो पेरायला पाहिजे, परंतु तुम्ही ज्या एकरी वीस किलो टाकलं, बरोबर आहे, तर एकरी वीस किलो बियाणाला यांना चौदा क्विंटल उतारा आला, म्हणजे हे खूप चांगली आनंदाची गोष्ट आहे.
चौदा क्विंटल हो.
पण तुम्हाला उगवण शक्तीमध्ये सुद्धा काही विषय नव्हता, क्वालिटी चांगली आहे, मग तुम्ही समाधानी आहात.
नाही, काही नाही. हो. नंबर
यावर्षी तुमच्या किती बॅग आहेत?
या वर्षी चार बॅग आहे.
यावर्षी चार बॅग आहेत. आ, तुम्ही दादा पुढच्या वर्षी पण घेणार का विस्तारा?
हा, पुढच्या वर्षी जास्त घेणार, दहा बॅग घेणार पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी सुद्धा? पुढच्या वर्षी.
हो.
मग आता चांगला व्यवस्थित आपण याचं नियोजन करू आणि तुम्हाला अजून भरभरून उत्पादन देऊ. मी कृषी मित्र Avinash Patil, Oscar seeds private limited या कंपनीकडून मी सोशल मीडियाच्या मार्फत पाहणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की ऑस्कर सीड्स या कंपनीची पांढऱ्या फुलाची जे विस्तारा वाण आहे तर हे शेतकऱ्यांनी एकरी बावीस किलो पेरायला हवी. ती पांढऱ्या फुलाची असल्यामुळे येलो मोजॅक व्हायरस या व्हेरायटीवर येत नाही. बियाणं जसं की अं, रोहित सिंगजींनी सांगितलेलं आहे की बियाणं हे ठोकर आहे, क्वालिटी त्याची चांगली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे काढणीला एकदाच येतं, शेंगा याच्या फुटत नाहीत, बरोबर आहे.
सोला जो आहे हा ठोकर आहे आणि या सोल्याचा जो हे काताड आहे म्हणजे टप्पर आहे, तर हे सुद्धा एकदम जाड आहे. म्हणजे जेणेकरून काढणीला जेव्हा आपलं सोयाबीन येतं, थोडासा हलका पाणी बी जरी पडला तरी ह्या सोल्याला जे आहे प्रॉब्लेम येत नाही. बरोबर आहे? माझं म्हणणं बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर.
खाली म्हणजे आता सर्व शेतकरी बांधवांना सुद्धा मी विचारायला लागलो, अशा पद्धतीनं हा सोला आहे, पाहू शकता तुम्ही. तर तुम्ही समाधानी आहात?
समाधान.
धन्यवाद.